श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आजचा विषय असा आहे की छोटासा व्हिडिओ आहे जो मला आत्ता जस्ट अनुभव आला आणि थोडासा आहे अगदी, आणि मला खूप म्हणजे मला समजतच नाही मी काय बोलावं तुमच्यासोबत. की महाराजांना आता मी तुपाचा दिवा प्रज्वलित केला, जस्ट म्हणजे साडेदहा वाजता मी तुपाचा दिवा प्रज्वलित केला, महाराजांना नैवेद्य दाखवला, भाजी चपातीचा जो नैवेद्य आपलं जेवण जे बनतं ते मी नैवेद्य आज दाखवला. काल आपलं गुरुचरित्र पारायणची सांगता वगैरे झाली, सगळं मी सकाळी सगळं नारळ वगैरे सगळं सामान उचललं, तिथला पाट उचलला आणि आता महाराजांना नैवेद्य दाखवला. पण माझ्याकडून काय झालं, आज फुलं ठेवायला विसरली मी, होते फुलं थोडे आणि म्हटलं चल मग फुलं ठेवायला विसरून गेली. दिवा जो आहे तुपाचा दिवा जो आहे तो प्रज्वलित केलेला होता आणि नैवेद्य पण दाखवला आणि फक्त मी फुलं घ्यायला गेली. फुलं घेऊन आली तिकडून आणि आल्यानंतर तुपाच्या दिव्यामध्ये असा वेगळाच आकार दिसला मला. आकार वेगळा आहे, तुम्ही सुरुवातीला बघा वेगळा आकार आहे आणि मध्ये जसं जो कापूस आहे तो जसाचा तसा होता, मध्ये जो आकार होता तो वेगळाच होता, जसाचा तसा कापूस दिसत होता आणि गोल राऊंड दिसला. मग मला असं वाटलं रोज चंद्र येतो, हार्टचा आकार तो तर नेहमी असतो माझा, हार्टचा आकार जसा तो नेहमी असतो, पण हा वेगळंच काहीतरी दिसलं. मग मी फोन घ्यायला गेली आणि फोन घेऊन तिकडून येते तोपर्यंत पटकन मग म्हटलं बघते तरी काय आहे हा आकारचा अर्थ काय येतो किंवा कसं म्हणजे वेगळा आकार दिसला म्हणून मी फोन घेऊन म्हणजे व्हिडिओ करायला घेतला. व्हिडिओ करायला घेतल्यानंतर जसा मी व्हिडिओ करायला घेतला त्याचा आकार बदलत गेला आणि तो आकार जो झाला तो श्वानच्या रूपात झाला आहे. तो तुम्ही नक्कीच मी पुढे टाकते तुम्हाला आणि नक्कीच बघा, व्हाईट कलरचा श्वान म्हणजे परफेक्टली तसं दिसतंय जो आकार आहे तो, आणि कानसुद्धा दिसतोय बघा, व्यवस्थित बघा तुम्ही, डोळे छोटे छोटे दोन, तर व्यवस्थित बघा. तर मला म्हणजे खूप म्हणजे शब्दच सापडत नाही बोलायला तुम्हाला सांगेल तर आज काय घडलंय. आणि खरंच म्हणजे गुरुचरित्राचं पारायण जे मी केलं महाराजांसाठी केले, त्यांच्या तब्येतीसाठी केलं होतं आणि त्यांच्या म्हणजे चरणी अर्पण केलं, माझं काही एक नव्हतं. तर कुठेतरी सेवा ही फलित झाली आणि फक्त महाराजांना एवढंच बोलले, म्हणजे काल मला बरं वाटत नव्हतं, जेव्हा मी पोथी उचलत होती तेव्हा खूप मन भरून येतं ना, कोणीतरी जातंय आपल्या घरातून, तर त्या प्रकारे झालं मला, बाकी काही नाही. फक्त महिलांना एवढंच सांगेल की तुम्ही जी काही सेवा करतात ना, आता प्रत्येकाचा भाव हा वेगवेगळा असतो. तुम्ही बोलाल ताई आम्हाला काही अनुभव येत नाही, बऱ्याच महिलांचा असा प्रश्न असतो, पण तुम्हाला सांगू का, प्रत्येकाचा भाव हा वेगवेगळा असतो आणि ज्या पटीने तुम्ही भाव ठेवून तुम्ही सेवा कराल ना तसा तुम्हाला अनुभव येत असतो. तर नक्कीच आपला व्हिडिओ पुढे बघा. मी आता इथेच थांबते, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. चला मग श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. पुढे नक्कीच बघा आणि कमेंट्स करून मला नक्की सांगा की तुम्हाला पण दिसतात का तिथे श्वान दिसतो का असं म्हणून. चला मग श्री स्वामी समर्थ.